कार्यालयासमोर प्रमोद सोनकांबळे यांच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा इशारा. आज दिनांक एकवीस रोजी शासकीय विश्रामगृह गडकरी चौक या ठिकाणी प्रमोद चंद्रकांत सोनकांबळे यांनी पत्रकार परिषद घेऊन येत्या चोवीस जुलै रोजी दुपारी एक वाजता सातपूर येथील कामगार आयुक्त उपायुक्त कार्यालयात अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. प्रहार कामगार संघटना संस्थापक नामदार बच्चूभाऊ कडू हे राज्यमंत्री कामगार मंत्री असताना प्रहार कामगार संघटना रेल्वे मार्ग धक्का नाशिक रोड आणि रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे प्रमुख रामबाबा पठारे यांची मुंबई येथील मंत्रालयात कामगार मंत्री यांच्या दालनात मीटिंग झाली असता त्या मीटिंगला नरेंद्र पाटील शिंदे आणि सर्वच कामगार युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये कामगार मंत्री बच्चू कडू भाऊ यांच्यासमोर रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे यांनी प्रहार कामगार संघटना नाशिक रोड रेल्वे मालधक्का यांना दोन बॉक्सचे काम आणि साठ नोंदणी फॉर्म देण्याचे कबूल केले. तसे आदेशित करण्यात आले असताना आज सलग चार ते पाच वर्ष झाली असून कामगार मंत्री यांच्या आदेशपत्रेही दिले. अनेक मिटिंगा झाल्या, परंतु प्रहार कामगार संघटनेच्या लोकांना कामगार उपायुक्त यांनी कुठल्याही प्रकारचा न्याय दिला नाही. याउलट कामगार उपायुक्तांनी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन कामगार संघटनेची नेहमी बाजू मांडून न्याय देण्याऐवजी उडवाउडवीची उत्तर देऊन समोरील युनियनला वारंवार मदत करत आहे आणि यामुळे प्रहार कामगार संघटनेच्या कामगारांना उपासमारीची वेळ आली आहे. आणि वेळोवेळी प्रहार कामगार संघटनेने आंदोलनं निवेदनं देऊनही तसेच दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे मालधक्का नाशिक रोड येथे बेमुदत उपोषण केले. त्या उपोषणास किमान चार दिवस लागले. उपोषण सोडवण्यावेळी या लोकांनी मीटिंग लावली असता फसवे आणि खोटे आश्वासन देऊन अन्याय अत्याचार केला. जी कामाची मागणी होती ते काम दिले नाही. सदर कामाचे नियोजन कामगार उपायुक्त यांनी करून द्यावे, अन्यथा येत्या चार जुलैला कामगार उपायुक्त सातपूर यांच्या दालनात स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करणार आहे. या सर्वस्वी कामगार उपायुक्त विकास माळी, सहकामगार उपायुक्त चंद्रकांत बिरार याप्रमाणे रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे मुकादम रामबाबा पठारे, भारत निकम, अनिल आहिरे, राजू मोकळ, दीपक वाघ, प्रभाकर रोकडे, महेंद्र आहिरे, सुभाष आहिरे, सम्राट गायकवाड, लखन गवळी, रवी जगताप हे सर्व लोक मला आत्मदहन करण्यासाठी भाग पाडण्यास जबाबदार राहतील, असा गंभीर इशारा पत्रकार परिषदेत प्रमोद सोनकांबळे, अध्यक्ष, प्रहार कामगार संघटना नाशिक रोड यांनी दिला आहे.
मी प्रहार कामगार संघटना अध्यक्ष, नाशिक रोड अध्यक्ष प्रमोद चंद्रकांत सोनकांबळे. विषय रेल्वे माल धक्का. रेल्वे माल धक्क्यावरती आदरणीय बच्चू भाऊ कडू हे ज्यावेळेस कामगार मंत्री होते, कामगार मंत्री असताना बच्चू भाऊ कडू यांच्या दालनामध्ये प्रहार कामगार संघटना तसेच माथाडी कामगार संघटना, सिटू कामगार संघटना, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन कामगार संघटना व राष्ट्रीय दलित पॅन्थर कामगार संघटना अशा कामगार संघटनेची एक संयुक्त मीटिंग लावण्यात आली. त्या मीटिंगमध्ये रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनकडनं दोन बॉक्स काम व साठ नोंदणी फॉर्म देण्याचे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या दालनामध्ये दोन बॉक्स देण्याचे आदेशित करण्यात आले व ते आदेश ज्यावेळेस झाले, मी नाशिकमध्ये आल्यानंतर कामगार उपायुक्त आदरणीय माळी साहेब व दाभाडे साहेब या लोकांकडे वारंवार पत्रव्यवहार केले, मिटिंगा केल्या, त्यांच्याकडे अनेक वेळा चक्रा मारल्या, परंतु या लोकांनी प्रहार कामगार संघटनेची बाजू न मांडता यांनी वारंवार रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन व सर्व मुकादम लोकांचीच बाजू मांडली. यांनी अनेक वेळा आम्हाला टाळाटाळ करून आम्हाला काम देण्याचं आश्वासन दिलं असताना मी चोवीस दोन हजार पंच दोन हजार चो दोन दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे माल धक्का येथे बेमुदत उपोषण केले असता यांनी एक मीटिंग लावली. त्या मीटिंगमध्ये यांनी कामाचे आश्वासन दिले, परंतु ते आजपर्यंत ते काम आमचे झाले नाही. आजही ते आम्हाला वारंवार टाळत राहिले. त्यांनी खोटे आश्वासन फसवे खोटे आश्वासन देऊन आम्हाला अन्याय अत्याचार केला. आज आमचे अनेक कामगार व मी स्वतः जीवनाला कंटाळलेलो आहे. अक्षरशः आमची उपासमार होते, परंतु ह्या लोकांना कुठल्याही प्रकारची कीव येत नाही, कुठल्याही प्रकारचं यांना असं वाटत नाही की ह्या लोकांना काम दिलं जावा. परंतु आज मी स्वतः जीवाला कंटाळून आज प्रहार कामगार संघटनेचा एक प्रतिनिधी म्हणून मी आज चोवीस येत्या चोवीस तारखेला आदरणीय कामगार उपायुक्त विकास माळी साहेब व आदरणीय सहाय्यक कामगार श्री चंद्रकांत बिरार साहेब यांच्या दालनामध्ये मी स्वतःच्या अंगावरती पेट्रोल टाकून मी स्वतःला काडी लावून घेणार आहे, म्हणजे मी आत्मदहन करणार आहे. आणि याचे पूर्ण जबाबदार हे कामगार उपायुक्त साहेबच राहणार आहे, कारण ह्या लोकांनी आम्हाला व्यवस्थित न्याय दिला नाही आणि वेळोवेळी आम आमच्यावरती अन्याय अत्याचार करत राहिले. त्याचप्रमाणे रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे, अनिल आयरे, भारत निकम, राजू मोकळ, दीपक वाघ, प्रभाकर रोकडे, महेंद्र आयरे, सुभाष आयरे, सम्राट गायकवाड, नानाचंद्र मोरे, लखन गवळी, रवी जगताप या लोकांमुळे मी हे आत्मदहन करीत आहे. आणि मा माझ्या जीविताला कुठल्याही प्रकारचा कुठलीही हानी पोचली तर याचे जबाबदार कामगार उपायुक्त साहेबच राहतील व रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे हे मुकरदम राहतील. हेच लोक माझ्या या आत्मदहनाला कारणीभूत आहे. इतकं बोलतो आणि माझं अ, समाप्त करतो.